प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी चावरा स्कूलने Nandurbar शहरात भव्य मिलिट रॅलीचे आयोजन केले. या रॅलीत 800 विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. या कार्यक्रमात ज्वारी, बाजरी, नागली या तृणधान्यावरती पोवाडा गीत गायन, नाटिका, नृत्य सादर केले व G20 परिषदेतील नेते शिवाजी महाराज, महात्मा गांधी, संत चावरा आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वाला उजाळा देणारे टॅबेलो दाखवण्यात आले. या शुभप्रसंगी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी व Nandurbar जिल्ह्याचे शिवसेना प्रमुख ॲडव्होकेट रामभैया रघुवंशी, फादर जॉन एरिकाट व चावरा स्कूलचे प्रिन्सिपल फादर टेनी परकका उपस्थित होते. या मिलेट रॅली कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी भाषणाद्वारे विद्यार्थ्यांना शुभकामना दिली आणि रॅलीसाठी मिलेटचे महत्त्व सांगणारे सुरेल मधुर गीत व विद्यार्थ्यांचा बँड पथक आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. कार्यक्रमासाठी शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षी आमच्या चावरा स्कूलमध्ये आम्ही जी नॅशनल थीम असते युनायटेड नेशनची, ती आम्ही स्वीकारतो. यावर्षी आपल्या भारताने युनायटेड नेशनला जी थीम दिली आहे मिलेटची, ती आम्ही यावर्षी पण आपलं अवलंबलेली आहे. आणि या थीमनुसार आम्ही शाळेमध्ये भरपूर कार्यक्रम केले. आम्ही पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी भरपूर कार्यक्रम केले. तर आमचं असं म्हणणं होतं की आता आम्हाला जनतेपर्यंत जायचं आहे, ते आमची थीम आहे ती जनतेपर्यंत घेऊन जायची आहे. त्यामुळे आम्ही या मिलेट रॅलीचे आयोजन केलेलं आहे. आणि हा जो संदेश आहे मिलेट खाण्याचा, मिलेटचा वापर करण्याचा जेवणामध्ये आणि त्याचे फायदे मिलेटचे आणि ते कशाप्रकारे शेतकऱ्यांनाही उपयोगी पडते, कशाप्रकारे त्याच्या पाण्याचा वापर कमी होतो आणि कशाप्रमाणे भविष्यात पाणी टंचाई मिलेटच्या वापरामुळे कमी होऊ शकते, ते आम्ही या रॅलीद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.